नर्मदे हर, जय श्रीराम. आज 12 नोव्हेंबर 2025, सकाळचे 6 वाजून 20 मिनटं झालेत. रात्री मुक्काम मांडवगड रेसिडेन्सी हॉटेल, मांडव, जिल्हा धार ह्या ठिकाणी होता. आता सकाळचा नित्यकर्म म्हणजेच पूजाअभिषेक करून आम्ही थोड्या वेळाने ह्या ठिकाणावरून प्रस्थान करत आहोत.
ये कहाँ से?
जास्त जास्त नाही लढाय.
आधी बाल्टी घे. अतः श्याम सुंदर ध्यानम. हे श्याम सुंदर भगवान, हे भोलेनाथ, कृपा निधान. वंदे देवोमापतिं सुरगुरुं, वंदे जगत्कारणं, वंदे पन्नगभूषणं मृगधरं, वंदे पशूनां पते, वंदे सूर्यशशाङ्कवहनिनयनं, वंदे मुकुन्दप्रियं, वंदे भक्तजनाश्रयं च वरदं, वंदे शिवं शङ्करं, वंदे शिवं शङ्करम्. श्री शाम्ब सदाशिवाय नमो.